नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी धर्मेंद्र काळे, टेरिटरी बिझनेस मॅनेजर, छ छत्रपती संभाजीनगर. आज आपण या ठिकाणी Mahycoचं एक नवीन वाण पाहणी करणार आहोत. याचं नाव आहे एम आर सी त्र्याहत्तर एकावन्न गोल्ड. आज आपल्या भागामध्ये बहुतेक शेतकरी हे कोरडवाहू शेती करणारे आहेत आणि आपल्याला अशा एखाद्या चांगल्या वाणाची गरज असते की ज्या वाणापासून आपल्याला खूप चांगलं उत्पन्न मिळेल. तर खरोखरच हे एक शेतकऱ्यांसाठी सोनं म्हणून आपण याला म्हणू शकतो, कारण याची गुणवैशिष्ट्येच अशी आहेत की आपल्याला एकतर कालावधी याचा कमी आहे, म्हणजे कोरडवाहू क्षेत्रासाठी आपल्याला मध्यम कमी कालावधीचे वाण लागतात. याचा कालावधी जर आपण पाहिला एकशे पन्नास ते एकशे साठ दिवस एवढा याचा कालावधी आहे. त्यानंतर जर आपण पाहिले याचे वन गुणवैशिष्ट्ये, याला ह्या ज्या आपण काही क्वालिटीच्या फांद्या म्हणतो ह्या मजबूत आहेत, तसेच फळफांद्या ह्या सुद्धा जवळजवळ असून एकदम मजबूत आहेत. दोन कैरीमधलं अंतर एकदम जवळजवळ आहे, कमी अंतर आहे. कैरीची साईज जर पाहिली आपण तर एकदम कैरी याची मोठी आहे. खालची कैरी आपण पाहू शकता, तसेच वरची कैरी आपण पाहू शकता. खालची कैरी आणि वरची कैरी आकाराने दोन्ही सारखे आहेत आणि याची बोंड धरून धारण करण्याची क्षमता ही एकदम चांगली आहे, म्हणजे बोंड टिकून वरपर्यंत एकदम चांगल्या पद्धतीने आहे. आणि याच्या जर आपण पानाला हात लावला तर याच्या पानावर लव आहे. आ, या लव असण्याचा फायदा असा आहे की याच्यावर रस शोषण करणाऱ्या ज्या किडीचा प्रादुर्भाव एकदम कमी होतो. त्याच्यामुळे आपण याला आता साधारण इथं एकशे दहापर्यंत कैऱ्या आहे तरीसुद्धा हा हिरवेपणा याच्यामध्ये टिकून आहे, कारण मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी याचा प्रादुर्भाव या वाणावर एकदम कमी आहे. आणि आपल्याला या वाणापासून असा फायदा आहे, त्र्याहत्तर एकावन्न गोल्ड या वाणा वाणापासून आपल्याला फवारणीच्या खर्चामध्ये बचत होणार आहे. आणि कैरी जर पाहिली आपण तर एकदम मोठी आहे, तर आणि मोठी असून ही मोकळी फुटणारी आहे. मोकळी फुटण्याचा फायदा काय की आपल्याला जो कापाशीची आपण वेचणी करतो, वेचणी याची एकदम सहज वेचणी होईल असा हा वाण आहे. एका एका याच्यात याला आपण पटकन असं वेचणी करू शकतो, पूर्ण कापूस मोकळा होतो. तर आणि शिवाय याची सरकी जाड आहे, त्याच्यामुळे वजनदार याचा कापूस आहे. वजनदार कापूस असल्यामुळे याच्यापासून खूप चांगलं उत्पन्न आपल्याला येईल असं एक क्रांतिकारी नवीन वाण Mahycoचं येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपल्या सेवेमध्ये रुजू होईल. आणि जरूर आपण याची लागवड करून आपला फायदा करून घ्या. वजनसुद्धा याचं चांगलं आहे, सहा साडेसहा ग्रॅमपर्यंत एका बोंडापासून कापूस निघणार आहे, त्याच्यामुळे आपलं उत्पन्न खूप चांगलं वाढणार आहे. आणि एकंदरीतच कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी खरोखर खूप चांगला वाण कंपनीने यावर्षी आपल्याला दिलेला आहे. तर जरूर आपण याची येणाऱ्या खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये लागवड करा आणि आपले जे काही मित्रमंडळी नातेवाईक आहेत त्यांनासुद्धा सांगा, कारण खरोखरच एम आर सी त्र्याहत्तर एकावन्न गोल्ड ही शेतकऱ्यांसाठी सोनं आहे आणि जरूर आपण याची लागवड करून चांगलं उत्पन्न घ्या, हीच एक शुभेच्छा. धन्यवाद.